नमस्कार, महाराष्ट्र जनसंवादमध्ये आपले स्वागत आहे. नगरपालिका निवडणुकांचे निकाल अवघ्या दोन दिवसात लागणार असताना आणि महानगरपालिकेच्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर झालेला असतानाच राज्याच्या राजकारणातील फोडाफोडीचे एक धक्कादायक वास्तव समोर आले आहे. एकीकडे सत्तेसाठी निष्ठा विकली जात असताना दुसरीकडे एका स्वाभिमानी कार्यकर्त्याने प्रस्थापित नेत्यांच्या मोठ्या आमिषाला लाथ मारून त्यांचा डाव उधळून लावला आहे. वंचित बहुजन युवा आघाडीचे पुणे शहराध्यक्ष Sagar Namdev Alhat यांनी पैशाच्या आणि पदाच्या आमिषाला बळी न पडता निष्ठा काय असते याचा वस्तुपाठच घालून दिला आहे. Sagar Alhat यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करत थेट प्रस्थापितांना इशारा दिला आहे. या पोस्टमध्ये त्यांनी स्पष्ट म्हटले आहे की एका प्रस्थापित पुढाऱ्याने मला लालच म्हणजेच Amhish दाखवण्याचा प्रयत्न केला, पण मी त्यांना ठणकावून सांगितले आहे की स्वाभिमानी नेत्याच्या कार्यकर्त्यांकडून तुम्हाला नेहमी अशीच चापट बसत राहील. निवडणुकीच्या या रणधुमाळीत Sagar Alhat यांना आलेला तो फोन आणि त्यामध्ये झालेली चर्चा आता सर्वांसमोर आली आहे. या प्रकरणातील सर्वात धक्कादायक आणि चर्चेत असलेला भाग म्हणजे ती Audio Clip.
हॅलो.
हा सागर भाऊ.
हो.
बरं, हे सासवडच्या नगर परिषदेत कोण बघताय?
कोण बोलतंय? हेडफोन लावलेत मी.
सचिन काकडे, मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष.
हॅलो.
हा, सचिन काकडे बोलतोय सर.
अं, मी तुम्हाला नंबर पाठवतो.
सागर सर, नाही नाही, तुम्ही ऐकून तर घ्या, नंबर पाठवताल ते मान्य आहे.
हं,
आता आपले उमेदवार आहेत का फक्त युती बिती काय आहे इकडे, जर ते माहिती घ्या.
हं,
नसेल तर आता जस्ट संजय जगतापांच्या केबिन मध्ये येऊन आलोय.
हं.
काम केलं तर चार पैसे येऊन जातील तुमच्याकडे.
सर, पैशासाठी काम नाही करत आम्ही.
नाही करत माहिती आहे, पण तुमची पण ताकद वाढेल ना. माजी आमदार आहे, ऐका तर, सासवड मधला माजी आमदार आहे, मजबूत आहे पार्टी.
ऑलरेडी ऑलरेडी साहेब ऐका ना. साहेब, साहेब,
ऐकून तर घ्या माझं, नंतर तुम्हाला देतो की चान्स.
साहेब बोला.
हा, की त्यांना आता गरज आहे, त्यांना त्यांच्या आईला उभं केलंय त्यांनी नगर परिषदेत.
हं. साहेब, तुम्हाला सांगू का, आज सुद्धा मोहम्मदवाडीमध्ये माझी शेती आहे.
हा,
मी आज शेतकरी माणूस आहे, पैशाची काही गरज नाही साहेब.
ओके, मोहम्मदवाडीतच आहे मी, एस आर पीत वाढलेलो आहे.
हं, हं. हं, पैशासाठी साहेब क- बाळासाहेबांचा कार्यकर्ता काम नाही करत साहेब.
बाळासाहेब आंबेडकरांचे कार्यकर्ते बाळासाहेबांपेक्षा अग्रेसिव्ह आहेत हे आम्हाला मान्य आहे, पण काय दिल्याने काय भेटत पण असतं ना साहेब.
हं. नाही नाही, काय नाही. चालतंय साहेब, हो.
ऐका तर, इथला नंबर तर पाठवा, इकडे बोलून घेतो मी.
हं. नाही साहेब, नंबर नाही, सॉरी. म्हणजे अशा गोष्टीसाठी नाही पाठवणार साहेब.
चालेल, ओके ओके, मी करतो मॅनेज.
हं? ओके.
आता तुमच्यासारखे सगळेच कार्यकर्ते असते तर आरपीआय ची युती झाली असती. आजही प्रयत्न करा, मीच आठवड्याची बाजू मी मांडतो, अजून कवड्यांना मी बोलतो स्वतः.
नाही ना, म्हणून तर साहेब काय आहे, आम्ही आमचा बाप विकत नाही साहेब. बाळासाहेब.
तुम्ही विकत नाही पण एकत्र तर नक्की येऊ शकता सगळे.
हा. हो हो हो.
मग त्यासाठी पण प्रयत्न करू ना.
ते काय, मी छोटा कार्यकर्ता आहे साहेब, ते वरिष्ठ ठरवतील ते.
अहो, कार्यकर्ता कार्यकर्ता असतो आणि तो आयुष्यभर कार्यकर्ता राहतो माझ्यागत. मग किती डो- डोक्यात हवा जाऊन देत नाही तो कार्यकर्ता असतोय.
नाही साहेब. नाही, मी माझे जमिनीवर आहे, मी माझी शेती करतोय मोहम्मदवाड्यासारख्या ठिकाणी. त्याच्यामुळे जरी कार्यकर्ता असला तरी मी शेतकरी आहे.
अहो, म- आता तुमचे जगदाळे साहेब, जयसिंग जगदाळे तुमच्या शेजारीच असतील ना शेतकरी?
हो. हम्म.
ते मित्र आहेत आपले.
पलीकडच्या बाजूला. बरं बरं हं, त्यांना विचारा अल्हाटांची शेती.
हा, त्यांना आपलं काम जवळजवळ पंधरा वर्षापासून माहिती आहे वैद्यकीय मधलं.
हं, हो हो.
आपण हवेतला नेते नाहीये, मी नेता आहे माझ्या घरी पण.
हं.
सर्व प्रकारानंतर एक प्रश्न उरतोच की अल्हाट यांना Amhish दाखवणारा तो प्रस्थापित पुढारी नेमका कोण? हे नाव लवकरच समोर येईल का? या प्रकरणावर तुम्हाला काय वाटते? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच रोखठोक, ब्रेकिंग आणि निष्पक्ष बातम्यांसाठी महाराष्ट्र जनसंवाद चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.